तुमच्या घरात पूर्वजांचा फोटो चुकीच्या दिशेला असेल तर लावलेला नाहीये ना? घरातील पूर्वजांच्या फोटोची दिशा चुकीची असेल तर व्हाल बरबाद. याबाबतीत शास्त्राचे नियम काय आहेत जाणून घेऊया सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी दररोज माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारं घंटीचं बटन ऑन करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आपण आपल्या घरात पूर्वजांचे फोटो नक्कीच ठेवतो. असं मानलं जातं की पूर्वजांचे फोटो केवळ घरात सुख समृद्धीच आणत नाही, तर घरातील लोकांवर पूर्वजांचा आशीर्वादही राहतो. त्यामुळे काही लोक घराच्या पूर्वजांचे फोटो दिवाणखान्यात ठेवतात, तर काही लोक बेडरूममध्ये किंवा पूजास्थळाजवळ ठेवतात. लोक नियमितपणे आपल्या पूर्वजांचं स्मरणही करतात. पितृदोषाची कारणं. जर तुम्ही तुमच्या पूर्वजांचे फोटो घरामध्ये कुठेही ठेवत असाल तर तुम्हाला हे लक्षात ठेवावे लागेल की ते फोटो नेहमी फ्रेममध्ये आणि शेल्फ किंवा कपाटात ठेवावेत. असं मानलं जातं की पूर्वजांचे फोटो कधीही भिंतीवर टांगू नयेत. असं केल्यानं पूर्वजांचा अपमान होतो आणि त्यांचा आशीर्वाद मिळत नाही, उलट ते पितृदोषाचं कारण बनतं. एकापेक्षा जास्त फोटो लावू नये. बऱ्याचदा असं दिसून येतं की पूर्वजांचा फोटो लावताना आपण एकाच व्यक्तीचे अनेक फोटो घराच्या वेगवेगळ्या ठिकाणी लावतो, परंतु एकाच पूर्वजांचा एकापेक्षा जास्त फोटो लावू नये. असं केल्यानं पूर्वज नाराज होतात आणि घरात कलह निर्माण होतो. या ठिकाणी चुकूनही पूर्वजांचे फोटो लावू नये. वास्तुशास्त्रानुसार पूर्वजांचे फोटो नेहमी अशा ठिकाणी ठेवा जिथं बाहेरच्या लोकांची नजर पडणार नाही. असं मानलं जातं की जर बाहेरच्या व्यक्तीची नजर पूर्वजांच्या फोटोवर पडली तर घरात नकारात्मक ऊर्जा वाढते. त्यामुळे पूर्वजांचे फोटो घराच्या दिवाणखान्यात ठेवू नये. याशिवाय पूर्वजांचे फोटो घराच्या बेडरूममध्येही लावू नये. बाहेरच्या व्यक्तींना ते पाहिल्यास नकारात्मकता निर्माण होते. पूर्वज म्हणजे देव आहेत. असं मानलं जातं की पूर्वजांचं स्थान देवाच्या बरोबरीचं आहे, परंतु पूर्वजांच्या फोटोंची देवासोबत कधीही पूजा करू नये. वास्तुशास्त्रानुसार देव आणि पूर्वजांचं स्थान वेगळं आहे, त्यामुळे देव आणि पूर्वजांचे फोटो एकाच ठिकाणी ठेवू नये. पूजास्थळी पूर्वजांचे फोटो ठेवल्यानं जीवनात अडचणींचा सामना करावा लागू शकतो. इतकंच नाही, असं केल्यानं कुटुंबात अशांततेचं वातावरणही निर्माण होऊ शकतं. वास्तुशास्त्रानुसार जिवंत लोकांचे फोटो कधीही पूर्वजांच्या फोटोसोबत लावू नये. असं केल्यानं जिवंत लोकांचं आयुष्य कमी होऊ शकतं आणि त्यांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. पूर्वजांचे फोटो कोणत्या दिशेला ठेवावेत? वास्तुशास्त्रानुसार पूर्वजांचे फोटो नेहमी उत्तर दिशेकडे तोंड करून ठेवावे. दक्षिण दिशा ही आपल्या पितरांची दिशा मानली जाते, त्यामुळे उत्तर दिशेला फोटो ठेवल्यानं फोटोचे तोंड दक्षिणेकडे होतं. त्यामुळे पूर्वजांचे फोटो अशा प्रकारे ठेवा की फोटोचं तोंड दक्षिणेकडे असेल. तसेच फोटो कधीही दक्षिण आणि पश्चिम भिंतीवर लावू नये. असं केल्यानं घराची सुखसमृद्धी कमी होते.
पूर्वजांचे फोटो ठेवताना या गोष्टी लक्षात ठेवा. पूर्वजांची फोटो भिंतीवर टांगू नये, त्याऐवजी नेहमी लाकडी स्टँडवर ठेवावेत. घरात पूर्वजांचे जास्त फोटो लावू नये. पूर्वजांचे फोटो अशा ठिकाणी ठेवू नये जिथं वारंवार नजर पडेल. पूर्वजांचे फोटो आणि देवाचे फोटो वेगवेगळ्या ठिकाणी ठेवा. घराच्या मध्यभागी, स्वयंपाकघरात आणि बेडरूममध्ये पूर्वजांचे फोटो कधीही लावू नये. जिवंत व्यक्तीचा फोटो पूर्वजांच्या फोटोला बाजूला ठेवू नये. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याबरोबर इतरांना पण शेअर करा.